तरुणीला वाचवायला आला, स्वतःच पाण्यात पडला अन वाहून गेला. पावसाळा सुरू झाला की सर्व सृष्टी बहरून जाते. उन्हाळ्यात कडाक्याच्या उन्हामुळे सुकलेली झाडे पुन्हा बहरू लागतात. ओसाड पडलेले डोंगर पुन्हा हिरवे दिसू लागतात. डोंगराच्या कड्या कपाऱ्यातून वाहणारे पाणी सुंदर झऱ्यांचे रूप घेतात. या निसर्ग सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी लोक पावसाळी पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी बाहेर पडतात. झरे, धरण, डोंगरदऱ्या, गड, किल्ले यासारखे निसर्गरम्य ठिकाणी आवर्जून जातात. निसर्गाच्या सानिध्यात बागडण्याचा एक वेगळाच आनंद असतो. पण दरवर्षी पावसाळी पर्यटनाचा आनंद घेताना अनेकांचे अपघाती मृत्यूच्या घटना घडतात. कधी अचानक पाण्याचा प्रवाह वाढतो तर कधी लोक उत्साहभरात वाहत जातात आणि स्वतःचा जीव धोक्यात घालतात. अशाच एका घटनेचा व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे, ज्यात एका तरुणीला वाचवण्याच्या नादात एक तरुण पाण्यात पडतो आणि वाहून जातो. व्हायरल व्हिडिओमध्ये एका धबधब्यावरील आहे, जिथे काही पावसाळी पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी आलेले लोक दिसत आहेत. दोरीच्या साहाय्याने काही लोक धबधबा ओलांडण्याचा प्रयत्न करत आहेत. व्हिडिओमध्ये एक तरुणी दोरीच्या मदतीने धबधबा ओलांडत असताना अचानक पाण्याचा प्रवाह वाढतो, त्यामुळे तरुणीला विरुद्ध बाजूस पोहण्यात अडथळा येतो. तरुणी अक्षरशः पाण्यात जात असल्याचे दिसते. कसेतरी दुसऱ्या बाजूला पोहोचते आणि तिथे उभे असलेले लोक तिला ओढून वर काढण्याचा प्रयत्न करत आहे. तरुणीला लोक बाहेर काढतात, पण तरुणीला बाहेर काढण्यासाठी एक उत्साही तरुण पुढे येतो आणि तोल जाऊन त्या वाहत्या पाण्यात पडतो. पाण्याचा वेग इतका असतो, त्याला सावरण्याची संधीच मिळत नाही. तो दोरीला पकडण्याचा प्रयत्न करतो, पण अखेर त्याचा हात सुटतो आणि तो पाण्यात वाहून जाताना दिसत आहे. व्हायरल व्हिडिओमधील तरुणाचा जीव वाचला की नाही याबाबत माहिती मिळाली नाही. या अवकाळी पावसात अतिवृष्टी होत असल्यामुळे अचानक पाण्याचा प्रवाह कमी जास्त होतो, त्यामुळे बाहेर जाणे टाळा. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star T V nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Pune.